सिडको स्वामी विवेकानंद नगर येथील N34 sector समोरील एका झाडावर श्रुती बिरारी या युवतीचे लक्ष गेले. काहीतरी झाडाला अडकलेले बघून ती जवळ गेली तर बघते झाडाला एक कबूतर अडकलेले होते. तिने तात्काळ घराजवळील नागरिक जमा केले. त्यात एक मुलगा वरती चढला व मांजात पंख अडकलेले कबूतर काढले. त्याप्रसंगी उपस्थित परिसरातील सुज्ञ नागरिक शेखर थोरात, प्रकाश बिरारी, साळुंके सर, जितेंद्र आहिरे, महावीर लुणावत, शौर्य बिरारी आदींनी कबुतराचे प्राण वाचवले व भरत बिरारी, जान्हवी बिरारी यांनी कबुतराला घरात सांभाळ केला. संक्रांत जवळ येताच मांजा विक्रेत्यांवर वारंवार संबंधित खात्याने कारवाई करूनही अजून मांजा विक्रेते आपला व्यवसाय सर्रासपणे करत असल्याचे निदर्शनास येत आहे. यावर ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे, असे यावेळी नागरिकांनी मत व्यक्त केले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.